आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
कर्णकर्कश डॉल्बी सिस्टीमवर कारवाईची मागणी, ऐतवडे खुर्द रहिवाशांचे पोलीस स्टेशनला निवेदन. येत्या गणेशोत्सवात आणि इतर धार्मिक कार्यक्रमांमध्ये वापरल्या जाणाऱ्या कर्णकर्कश डॉल्बी सिस्टीमवर बंदी घालण्याची मागणी करत वाळवा तालुक्यातील ऐतवडे खुर्द येथील ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, महिला आणि लहान मुलांनी कुरळप पोलीस स्टेशनला निवेदन दिले आहे. डॉल्बीच्या आवाजामुळे होणाऱ्या त्रासाकडे लक्ष वेधून त्यांनी ही मागणी केली आहे. निवेदनात म्हटले आहे की गावातील विविध उत्सव, धार्मिक कार्यक्रम आणि सार्वजनिक समारंभांमध्ये मोठ्या प्रमाणावर डॉल्बी सिस्टमचा वापर केला जातो. या डॉल्बीच्या अतितीव्र आवाजामुळे ज्येष्ठ नागरिक, लहान मुले, गर्भवती महिला आणि रुग्णांना शारीरिक व मानसिक त्रास होतो. ग्रामस्थांनी पुढे सांगितले की काही मंडळांमध्ये डॉल्बीच्या आवाजावरून परस्परांमध्ये वादविवाद निर्माण होऊन तणावाचे वातावरण तयार झाले आहे. यामुळे शांतता आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. डॉल्बीच्या आवाजामुळे जनावरेही बिथरतात. डॉल्बीच्या सिस्टमचा वापर करून काही तरुण गावात दहशत निर्माण करतात आणि असे न करणाऱ्यांना धमकावतात. या त्रासावर उपाय म्हणून येत्या गणेशोत्सवासारख्या सणांच्या वेळी ध्वनी प्रदूषण होणार नाही आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, यासाठी ग्रामस्थांनी एकत्रितपणे विचार करून डॉल्बी सिस्टमच्या वापरासाठी परवानगी देऊ नये अशी विनंती पोलिसांना केली आहे. या निवेदनावर ऐतवडे खुर्द गावातील अनेक रहिवाशांच्या सह्या आहेत.